इंजिनियर आय.आय.पटेल युथ फाउंडेशन औरवाडच्या वतीनं नृसिंहवाडी येथे आयोजित दहीहंडी शिरोळच्या गोडी विहार गोविंदा पथकानं 6 थर लावून फोडली. यावेळी विजेत्या संघाला सामाजिक कार्यकर्ते आय.आय. पटेल यांच्या हस्ते 1,11,000 रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. कैलासवासी चिमासाहेब जगदाळे कॉलेजवर या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी आमदार उल्हास पाटील, दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, अनिल यादव, आय.आय. पटेल, वैभव उगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. दहीहंडी फोडण्यासाठी गोडी विहार गोविंद पथक, हनुमान तालीम मंडळ, जय महाराष्ट्र गोविंद पथक, नृसिंह गोविंद पथक, दत्त अमरेश्वर गोविंद पथक आदी पथकं आली होती. सलामी झाल्यानंतर गोडी विहार गोविंद पथकानं 6 थर लावून दहीहंडी फोडली. यावेळी विजेत्या संघाकडून जल्लोष करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट विजय जमदग्नी, मजीद चौगुले, संजय अनुसे, विनोद काकडे, जयवंत कोले, जयवंत मंगसुळे, अफसर पटेल, रमेश रावण, आनंदा पाटील, फहीम पटेल, फजल पटेल, विजय नरंदे, अमान मकानदार यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. दहीहंडी फोडण्यास सुरुवात झाल्यानंतर कुटवाड येथील नृसिंह गोविंद पथकाला खेळापासून अन्य संघाने रोखल्यामुळं वादावादी झाली होती. गतवर्षी नृसिंह गोविंद पथकानेच दहीहंडी फोडली होती, तरीसुद्धा यावेळी खेळण्यापासून रोखण्यात आलं. अखेर आयोजकांनी नृसिंह पथकास सलामी सादर केल्याबद्दल 51,000चं पारितोषिक देऊन या वादावर पडदा टाकला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.